उत्स्फूर्तता येत होती. आमच्या वडिलांचं नाव, माझ्या वडिलांचं नाव खंडूजी नेवासे पाटील, कारण पाटील हे पदवी मिळालेली होती. आणि माझ्या आजोबांचं नाव सिंधुजी नेवासे पाटील होते. आमच्याकडे पाटील होती, पाटलाचा मान होता. तर तेव्हा त्या पाटलाच्या मानामध्ये आमच्या वडिलांच्याकडे सगळेजण बाबांकडे यायचे, म्हणजे खंडूजी नेवासे पाटलांकडे यायचे. त्यांचं गाव घरी कोणताही कोणाला मदत लागली, काही लागली तर सर्वजण आधी खंडूजी पाटलांकडे यायचे आणि त्यांना कोणत्याही प्रकारची मदत मागायची. मी अत्यंत हुशार होती, त्याच्यामुळे जर कोणी दारावर एखादी भिक्षा मागण्यासाठी आला तर माझे पाय आपोआपच त्या जोंधळ्याच्या कुटीकडे वळायचे आणि मी माझ्या ओंजळीमध्ये जेवढे जोंधळे येतील तेवढे जोंधळे घेऊन मी, तू मुठभर जोंधळे देऊन काय त्याचं पोट भरणार आहेस? मग तू एक काम कर ना, त्या सुपभर जोंधळे घे आणि त्याला दे. असं करता करता मी आईचं ऐकत गेली आणि सुपभर जोंधळे देत गेली. जो कोणी आला त्यांना मी तसं दान देत गेली. म्हणजे माझ्यामध्ये लहानपणापासूनच दानाची सुद्धा पारमिता होती. आणि तेव्हा मग जेव्हा खंडूजी पाटील हे सावकारच होते तेव्हा, आणि त्यांच्याकडे कोणताही न्यायनिवाडा मागायला लोक यायचे. आले असताना त्या ठिकाणी आई मला नेहमी सांगायची, हुशार असल्यामुळे चार पाच वर्षाची होती तेव्हा आईने मला भाकऱ्या भाजायला शिकवलं होतं चुलीवर. आणि आम्ही लहानपणी भाकऱ्या घेऊन जायचो, आई जायची सोबत. आम्ही भावंड सुद्धा आमच्याकडे माळबागाची शेती होती. आणि म्हटलं असं तुमच्या लक्षात तर सांगा. मग सगुणाबाई शिरसाट म्हणाल्या की होय, माझ्या लक्षात आहे की आपल्या साऊसाठी एक छान सुंदर आणि देखणा मुलगा, हुशार आणि शिकलेला मुलगा आहे. तर तो मुलगा आहे पुण्यामध्ये गोविंदराव फुलेंचा मुलगा आहे. त्यांच्याकडे पस्तीस एकर शेती आहे, माळरान आहे, बाग बगीचा आहे आणि तो मुलगा सुद्धा.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.